इयत्ता चौथीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या सदिच्छा समारंभास उपस्थित असणारे आपल्या गावच्या सरपंच सौ उर्मिलाताई वाघमारे, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर पाटील, त्याचबरोबर समाधान शेटे, आशिष अतिन उघडे आणि उपस्थित सर्व मातापालक, माझ्या सहकारी भगिनी खंडागळे मॅडम, नकाते मॅडम, त्याचबरोबर सर्व बालचमू विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण सदिच्छा समारंभ इयत्ता चौथीच्या वर्गाचा आयोजित केलेला होता. आपली मनोगत आम्ही ऐकली आणि जे विद्यार्थी कधीही पुढे येऊन बोलले नव्हते, परिपाठाला सहभागी व्हायचं म्हटलं तरीसुद्धा काही विद्यार्थी मागं राहायचे, परंतु आज आपल्या मनातील ज्या भावना आहेत ते अगदी उत्स्फूर्तपणे त्यांना सांगाव्याशा वाटल्या. आणि ज्या वेळेला तुम्ही इयत्ता पहिलीमध्ये आलेला होता, प्रवेश घेतलेला होता तो दिवस आणि आज शाळेतून तुम्ही बाहेर पडत असतानाचा दिवस, हे दोन्ही दिवस तुम्हाला नक्कीच आठवत असतील. या ठिकाणी विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो पहिल्यांदा की सर्वप्रथम ज्यांचा आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचा वाटा असतो ते म्हणजे आपले आईवडील. आणि आपल्या आईवडिलांना दुःख होईल, त्यांना त्रास होईल असं वर्तन आपलं असू नये. त्यानंतर आपले शिक्षक आहेत की ज्यांनी आपल्याला घडवलं, इयत्ता पहिली ते चौथीचं शिक्षण आपल्याला दिलं, प्राथमिक शिक्षण, आणि ते देत असताना शिक्षकांनी तुम्हाला तुमच्या कलागुणांना वाव दिलेले असतात, शाळेने वाव दिलेले असतात. तरीही काही विद्यार्थ्यांचे सुप्त गुण असतात, ते जाणीवपूर्वक आपण त्याची जागृती करून पुढील जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये काही आदर्श असणं आपल्यासमोर गरजेचं असतं. कधी अडचण आली, कधी मोठी संकटं आली, त्या संकटाला न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्यासमोर ठेवायचा. आणि तुम्ही इतिहास शिकलेलाच आहात. कधी आपल्याला वाटलं, अडचणी वाटल्या, वेगवेगळी संकट आलेली असे वाटली, अभ्यासामध्ये थोडं आपण कमी आहोत असं वाटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श समोर ठेवायचा. आणि त्यांनी जसं सलग 21 तास दिवसातील अभ्यास केला त्याच पद्धतीनं आपणही आपलं जीवन व्यतीत करायचं. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात, तुम्ही अजून लहान आहेत आणि या अडचणीवर कशा पद्धतीनं मात करायची, कशा पद्धतीनं संकट येणारी जी संकटं असतात जीवनामध्ये त्याला त्या संकटांना सामोरे कसं जायचं, यासाठी तुम्हाला या जगामध्ये ह्याच्यामध्ये प्रवेश करत असताना आपल्या समोरचे जे आदर्श आहेत त्या आदर्शांना भक्कम करण्यासाठी आपलं वाचन असणं गरजेचं आहे. वाचन आपलं कंटिन्यू राहिलं, सतत राहिलं, सातत्य राहिलं त्या वाचनामध्ये तर आपल्यामध्ये प्रगती होत जाते, आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते आणखी खुलत जातं. तुम्ही आता पाचवीला जाणार आहात आणि पाचवी ते दहावीचं शिक्षण तुमचं माध्यमिक शाळेमध्ये होणार आहे आणि हे शिक्षण हे सुद्धा तुमच्या आयुष्यासाठी खूप दिशादर्शक ठरणार आहे. या शाळेमध्ये मी यावर्षी आलो, परंतु या ठिकाणी आमच्या कार्यरत असलेले भगिनी नकाते मॅडम आणि खंडागळे मॅडम यांनी जे उपक्रम या विद्यार्थ्यांसाठी राबवलेले होते, अगदी मनापासून प्रत्येक उपक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि शाळेच्या हितासाठी त्यांनी राबवलेला मला दिसून आला. आणि जे विद्यार्थी मागं आहेत त्यांना पुढे आणण्याचा सुद्धा सातत्यानं शाळाही प्रयत्न करत राहते, त्यांच्यासाठी सुद्धा विशेष प्रयत्न केलेले दिसून आले. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा असतो, प्रत्येक विद्यार्थ्याकडे काही कौशल्य असतात. प्रत्येकालाच प्रत्येक ठिकाणी क्रीडा असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, भाषण असतील, व्यक्तिमत्व विकास स्पर्धा असतील, त्यानंतर रंगभरण स्पर्धा असतील, सामान्य ज्ञानविषयक स्पर्धा असतील, या स्पर्धेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला पुढे आणण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि खंडागळे मॅडम आणि नकाते मॅडम, नकाते मॅडमकडे तर हा वर्ग पहिलीपासूनचा वर्ग आहे आणि खास करून या विद्यार्थ्यांमध्ये जी प्रगती असते ती शिक्षकांनी त्या पहिली ते चौथीपासून घेतलेल्या कष्टाचं ते फळ, ते चीज आहे, ते तुम्ही विद्यार्थी इयत्ता दहावीपर्यंत गेल्यानंतर दिसून येणार आहे. आणि तुम्हाला तर खूप शुभेच्छा आहेतच विद्यार्थ्यांना, पण एक लक्षात ठेवायचं आहे की अपयश आलं म्हणून घाबरायचं नाही, तर उठून उभा राहायला शिकलं पाहिजे आणि मनामध्ये जिद्द ठेवली पाहिजे, मनामध्ये धाडसीपणा पाहिजे, धाडस पाहिजे. आज मला खरोखर खूप आनंद वाटला की सगळे विद्यार्थी येऊन या ठिकाणी समोर येऊन आपलं मनोगत जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यक्त केले त्यांनी. आम्ही कधी तुम्हाला रागवलं असेल, मारलं असेल, कधी बोललो असेल काही आम्ही शिक्षक, तर ते तुमच्या हिताचंच होतं, तुम्हाला चांगले संस्कार द्यावेत यासाठी होतं. अगदी सांगतोय की इथं आल्यानंतर, शाळेमध्ये आल्यानंतर इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी एक परसबाग तयार केलेली होती. परसबागेमध्ये खूप मनापासून काम करायची ही लेकरं, झाडं लावायची, झाडांना झाडं लावण्यासाठी मदत करायची. आणि यांची जी वृत्ती आहे विद्यार्थ्यांची मदत करण्याची, ती खूप मोठी आहे आणि हे संस्कार घरचे संस्कार असतात. त्याचबरोबर या वेगवेगळ्या उपक्रमात सामील होत असताना या विद्यार्थ्यांनी आपली जी माया आहे, आपलं जे प्रेम आहे ते शिक्षकावरचं कायमच ठेवलेलं आहे. कारण जेवताना सुद्धा कधी मुलं आमच्याबरोबर असतात. आता ही ज्या वेळेला जेवताना आमच्याबरोबर नसतील त्यावेळेला आम्हाला नक्कीच आठवणार आहे की मुलं काही झालेली आहे, ती पुढं गेलेली आहेत. तर अशा पद्धतीनं एक चांगलं नातं माझ्या एका वर्षामध्येच या विद्यार्थ्यांनी तयार केलं आणि मॅडम तर आता 4 वर्ष त्यांच्यासोबत आहेत, त्याच्यामुळं मॅडमना सुद्धा नक्कीच त्यांचं या विद्यार्थी जात असताना नक्कीच दुःख होणार आहे. परंतु तुम्ही पुढील आयुष्यामध्ये घडत असताना आमच्या शुभेच्छा नेहमी आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीशी असणारच आहेत. आणि तुम्हाला परत एकदा सर्वांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सर्व माता पालक या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात. आपलं शिक्षणावरचं जे प्रेम आहे, आपल्या बालकाविषयी जी आस्था आहे आपली, ती आस्था आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसून येते. आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात. सर्व सदस्य, त्याचबरोबर सर्व पालक, या गावच्या सरपंच, या सर्वांचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो की आपण आपल्या या बालचिमुकल्यांच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. धन्यवाद.